पाठ 9. दोन माकडे.
एकदा एका जंगलातील माकडाची भेट शहरात राहणाऱ्या माकडासोबत होते. अरे मित्रा, या जंगलात तर वाघ, सिंह, चित्ता, लांडगा, कोल्हा असे खूप जंगली प्राणी राहतात. पण तुला एक गोष्ट सांगू, आमच्या शहरात अशी काहीच अडचण नसते. त्या ठिकाणी आपण बिनधास्त फिरू शकतो, खाऊ शकतो, झाडावर उड्या मारू शकतो. खरंच दोस्ता, शहरात इतक्या मोकळेपणाने जगता येते? इथल्या जंगलापेक्षा तिकडे खूप खायला मिळत असेल. अरे हो, तिथे खूप वेगवेगळी फळे खायला मिळतात. आता तर मी तुझ्यासोबत शहरात नक्की येणार. आता ही दोन माकडे एकत्र शहरात जाण्यासाठी निघतात. शहरात पोहोचल्यावर शहरातील माकडाने त्याला फळांचे दुकान दाखवले. बघ मित्रा, त्या दुकानात किती वेगवेगळी फळे आहेत. अरे वा, खरंच मित्रा, इथे किती फळे आहेत, पण त्या ठिकाणी एक माणूस देखील बसलेला आहे. अरे, मग त्याला काय होतंय, आपण त्याचे लक्ष नसताना हळूच फळे उचलून घेऊ. तुला जंगलासारखे इकडे तिकडे फिरावे लागणार नाही. मित्रा, पण ही तर चोरी झाली. आपल्याला चोरी करू नये अशी शिकवण दिलेली असताना असे आपण वागू नये. तुला माहीत नाही का, चोरी करणे महापाप असते. शहरातल्या माकडाचे सत्य समजल्यावर जंगलातील माकड परत जंगलात जाण्यासाठी निघाले.